किती वीस वीस दहा घ्या दहा <laughs> कस आहे साहेब आमची एक एकर शेती आम्ही नांगरतो सर काढतो रोप आणतो लावतो त्याला रोज पाणी घालतो कीटकनाशक फवारणी सगळं चाल आणि एक लाख रुपये खर्च करून चार महिने जेव्हा पीक येतं ना तेव्हा कामगार लावून हे तोडून तो, घेतो आणि निवडून मध्ये भरतो आणि टेम्पो घेऊन इथे येऊन अख्खा दिवस भर विकतो आणि हे दहा रुपये अरे मॉल मध्ये खरेदी केलेली दिसतीये आहे केवढ्याची केली वीस एक हजाराचे अरे वा डिस्काउंट मागितलं नसेलच तिथं हा पण शेतकऱ्याकडे तुम्ही डिस्काउंट मागणार शेतकऱ्याला किंमत मॉल मध्ये शॉपिंग करता राव आणि दहा रुपयाच्या भाजीसाठी जीव जातो तुमचा जरा लाज वाटू द्या स्वतःच्या वागण्याची स्वार्थासाठी आयुष्य हे जगण्याची त्यात तुमची पण काही चूक तुम्ही सवयीचे गुलाम तुम्हाला सवय झाले सरनामची बघण्या